राम राम मंडळी, मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मंडळी, दोन चार दिवसापासून किंवा आठ दहा दिवसापासून एक सरसंघचालक श्री मोहन भागवतजी यांचे एक वक्तव्य व्हायरल केलं जात आहे आणि जे काही मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, हे जे काय मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथ यांनी जे काही कॅम्पेन चालवलं होतं त्याचं काय होईल यावर चर्चा सुरू झालेली आहे. आणि मोहन सरसंघचालक मोहन भागवत आणि योगी आणि पंतप्रधान मोदी यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू झालेलं आहे अशी एक चर्चा प्रसारमाध्यमामध्ये प्रसारित होते मित्रांनो. आता यात काय तथ्य आहे, किती काय आहे, खरंच पंतप्रधान मोदी, योगी आणि सरसंघचालक श्री मोहन भागवत जी यांच्यामध्ये काही बिनसलं का काय, की त्यांच्यात एक वाक्यता नाही की काय, अशी एक शंका समाज माध्यम समाज माध्यमातून प्रसारित केली जाते आणि त्याची बरीचशी चर्चा देशामध्ये घडून येऊ राहिलेली आहे मित्रांनो, की ज्या संघचालक संघाने संघाचं शताब्दी वर्ष पुढच्या वर्षी सुरू होत आहे मित्रांनो, आणि अशा संघचालक संघाने हिंदुत्वाच्या मुद्द्यावर किंवा हिंदू धर्म एक व्हावं, एकत्रीकरण व्हावं, त्यांचं संघटीकरण व्हावं, त्यांच्या प्रत्येक कुटुंब आपल्या सनातन धर्माप्रमाणे चालावं असं जी काय त्यांची धारणा होती त्या धारणेला छेद देण्यासाठी हे वक्तव्य प्रसारित केलं जातं काय शंका. त्यांचं वक्तव्य काय आहे ते समजून घेतलं पाहिजे मित्रांनो. जे काही सध्या आपण बघतो विविध पक्षांकडून एखाद्या नेत्याची क्लिप प्रसारित केली जाते, त्याच्यावर उहापोह केला जातो. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे गृहमंत्री अमित शहाजी यांचं राज्यसभेतलं जे काही नव्वद मिनिटाचं भाषण होतं त्यातलं फक्त बारा सेकंद कट करून आंबेडकरांविषयी त्यांनी अपमान केला याचा वाद पूर्ण भारतभर पेटवण्यात आला. एक इकोसिस्टीम त्याच्या मागे लागली. तसंच हे वक्तव्य आहे काय अशी शंका यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. ते वक्तव्य म्हणजे प्रत्येक मशिदीमध्ये हिंदू धर्माचे प्रतीक शोधण्याची गरज नाही किंवा प्रत्येक मशिदीखाली मंदिर आहे आणि ती मंदिर शोधून त्यात हिंदू मुस्लिम वाद निर्माण करण्याची गरज नाही आणि ह्या वक्तव्याचं मोठ्या प्रमाणात प्रसारित केलं गेलं. त्याच्यावर अनेक धर्मगुरूंनी प्रतिक्रिया केली, प्रतिक्रिया दिलेली आपण ऐकलं असेल. मोहन भागवत यांच्यावर टीका करण्यात आली की हिंदू धर्माच्या सनातन धर्माच्या विरुद्ध सध्या ते हे करतायत. त्याला अनेक संदर्भ जोडले जातात. ते एका जामा मशिदीत जाऊन अनेक मौलांची गाठ घेतलेली आहे त्यांनी. तसंच जे काही वेगवेगळे ख्रिश्चन धर्माचे धर्मगुरू आहे त्यांची पण चर्चा केलेली आहे. असे अनेक मागचे संदर्भ त्याच्यामध्ये जोडले जातात आणि त्याच्यामुळं त्यांचं हे वक्तव्य त्या दृष्टीनं केलं जातं. आणि मोदी आणि योगी आणि शाह ह्या त्रिकुटांनी जे काही हिंदू धर्माचे लांबून चालून किंवा हिंदू धर्माचे प्रतीक उभे करण्यासाठी मंदिर मशीदवाद उभा केलेला आहे, त्याला एक छेद देण्याचा प्रयत्न मोहन भागवतजींनी केला काय, असे एक धारणा समाज माध्यमामध्ये उभ्या केली जाते मित्रांनो. आता मोहन भागवतजींचं ते वक्तव्य कशाच्या संदर्भात आहे हे तपासलं पाहिजे, परंतु प्रसारमाध्यमामध्ये एक वेगळेच चलन सुरू झालेलं आहे. आणि मित्रांनो, हे जे काय प्रसारमाध्यम आहे, हे जे काय बुद्धिमंत आहे तथाकथित सना सनातनी विरुद्ध सातत्याने त्यांनी त्यांचे वक्तव्य केलेले आपल्याला दिसून येतात. हिंदू धर्माच्या विरुद्धच त्यांचं वक्तव्य आपल्याला ते प्रसारित करण्यात प्रसारित केलं जातं. हिंदू धर्माला कुठं दुखापत होईल, कुठं त्याला त्याची खपली निघेल किंवा कुठं काय त्याला हे होईल याचं ते शोधतच असतात. आणि असं काही एखाद्या हिंदू धर्माच्या नेत्यांकडूनच किंवा भाजपच्या नेत्यांकडूनच काही वक्तव्य आलं का ते मोठ्या प्रमाणात प्रसारित केलं जातं. ही एक इकोसिस्टीम कामाला लागली काय अशी येतं. असं जे म्हणता ना काश्मीर फाईलमधले जे काय एक प्रसिद्ध वाक्य कायम गाजतंय मित्रांनो, सरकार चाहे किसकी भी हो लेकिन सिस्टीम हमारी है, ही प्रत्येक वारंवार आपल्याला येतो. आता हेच घ्या ना, महाराष्ट्रामध्ये दोनशे सदोतीस जागा जिंकून महायुतीने प्रचंड मोठं त्यांच्या त्यांच्यामध्ये राक्षसी बहुमत मिळालं, तरी सुद्धा हे जे काय सरकार आहे कसं डळमळते हे सातत्याने सांगण्याचा प्रयत्न केला जातो. त्याला अनेक उदाहरणं दिली जातात की हे नेते नाराज, अगोदर तर काय मंत्री पदा मंत्री मन <clears throat> Eknath Shinde नाराज, यांना अमकच गृहमंत्रीपद पाहिजे, किंवा आदित्य सॉरी अजितदादा पवार नाराज वगैरे वगैरे नाराजी नाट्य कायम प्रसारित केलं जातं. त्यात छगन भुजबळचं एक सोडलं तर बाकी सगळ्यांचं नाराजी नाट्य शांत झालेलं आपण बघितलं पाहिजे. तरी सुद्धा हे जे सरकार कसं डळमळीत आहे, आणि माझ्या मते नाना पटोलेंचंच वक्तव्य मागच्या ह्याच्यात ऐकण्यात आलं की हे सरकार आपसा आपापसातल्या मतभेदाने कोसळणार आहे. आता जे आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या एकोणावीस ते काय अडीच वर्ष सरकार ते सातत्याने हे वाक्य बोलायचं, आम्हाला उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्याची गरज नाही, ती त्यांच्या अंतर्गत मतभेदाने पडणार आहे. तेच वाक्य वाक्य आज नाना पटोले युतीच्या संदर्भात बोलतायत, परंतु ती कोणत्या नंदनवनात राहतात माहीत नाही, कारण दोनशे सदोतीस जागा त्यांच्याकडे आहे, एकट्या भाजपच्या एकशे तेहतीस जागा आहे. जरी हे दोन्ही वेळ केले तरी त्यांच्या दोन्ही पक्षातले बरेचसे भाजपचेच ने लोक आमदार म्हणून निवडून आलेले, ते सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे मित्रांनो. आपलं सा माझं सांगायचं तात्पर्य काय, जे काही मोहन सरसंघचालक मोहन भागवत यांचं जे वक्तव्य आहे ते कशा प्रकारे प्रसारित केलं जातं, त्याच्यावर कशा प्रकारे चर्चा घडून आणल्या जातात आणि मोदी आणि शहा योगी यांना मोहन भागवतांचा कसा विरोध आहे हे प्रसारित करण्याचे दृष्टिकोन सध्या यामध्ये चालू आहे. म्हणजे आर एस एस संघ आणि भाजपचं नेतृत्व यांच्यात बिनसलेलं आहे आणि त्यामुळेच लोकसभेला फक्त दोनशे चाळीस जागा आलेल्या आहे. भाजपचे कार्यकर्ते सॉरी आर एस एस संघाचे कार्यकर्ते त्या निवडणुकीमध्ये सक्रिय झालेले नव्हते असं सांगण्यात आलं. त्यानंतर हरियाणा त्यांच्यात अनेक बैठका होऊन ते मतभेद मिटवण्यात आले. त्यात हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये संघाच्या कार्यकर्त्यांमुळे भाजपाला किंवा पक्षाला घवघवीत यश मिळालं हे दिसून आलेलं आहे मित्रांनो. तरी सुद्धा असं सांगण्याचा तात घोषित प्रयत्न केला जातो ह्या सगळ्या पत्रकारांकडून किंवा तथाकथित बुद्धिमंतांकडून की सरसंघचालकांचं आणि मोदींचं पटत नाही आणि त्याच्यातून हे वक्तव्य आलेलं आहे काय असं हे करतात. आणि त्यांनी सांगितलं की याच्यातून ते आपल्याला आपलं नेतृत्व उभं करण्याचा प्रयत्न करत आहेत असं ते सांगतायत. म्हणजे त्यांचं धोरण काय होतं की फक्त हाच मुद्दा महत्त्वाचा नाही आहे, तर सनातन धर्मामध्ये प्रत्येक आपल्या हिंदू कुटुंबांना आपली संस्कृती, आपलं <clears throat> पूजा अर्चा किंवा आपलं काय ध्येय धोरण आहे ते असलं पाहिजे, एकत्रित कुटुंब असलं पाहिजे, कुटुंबाचे हिंदू धर्माच्या कुटुंबाच्या संकल्पना राबवल्या गेल्या पाहिजे. तुम्ही भलं कोणत्या तुम्ही पक्षात असू नसू, तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असू, परंतु तुम्ही हिंदू म्हणून पुढे आलं पाहिजे. आज आपण बघतो पाच दहा वर्षापूर्वीचा कालावधी घ्या, टिळा लावून सुद्धा कोणी जायचा प्रयत्न करत नव्हता का मी हिंदू म्हणून समजावं म्हणून. म्हणजे गळ्यात गळ्यात माळ, हातात कलवा बांधायची सुद्धा कोणी डेरंग करत नव्हती. तर अशा या सगळ्या धोरणातून त्यांचं वक्तव्य असू शकतं मित्रांनो. परंतु तथाकथित सेक्युलरवाद्यांनी तेवढं एक वाक्य घेऊन मोदी, योगी आणि हे जे काही चालू आहे मोहन भागवतींचं, यांचं शूतयुद्ध आहे आणि याच्यातून मोठी काही घडामोडी होऊ शकतात. फक्त योगींना सुद्धा त्यातून मोठी चपराक मिळालेली आहे. ते काय सध्या बुलडोजर घेऊन प्रत्येक मशिदीच्या मागं लागलेले आहे. संभलचं उदाहरण झालं, त्यात अयोध्याचं उदाहरण झालं, अनेक मशिदींचं ज्ञान ज्ञानवापींचं सर्वेचं प्रकरण चालू आहे. हे जे काय आहे त्याच्या विरुद्ध मोहन भागवत जे आहे असं दाखवण्याचा प्रयत्न प्रसारमाध्यमं करतायत किंवा तथाकथित बुद्धिवंत करतायत असं वाटतं मित्रांनो. कारण ज्या संघाने हिंदू धर्माची पताका शंभर वर्ष आपल्या खांद्यावर घेऊन चालवली ते त्या संघाचे सरसंघचालक एवढ्या छोट्याशा मुद्द्याहून हिंदूंचा हिंदुत्वाच्या विरुद्ध किंवा सनातन धर्माच्या विरुद्ध जाऊ शकतील असं वाटत नाही मित्रांनो. तरी सुद्धा एक कॉन्ट्रोवर्सी निर्माण झालेली आहे आणि त्याची सफाई अनेक चॅनलवरून आपल्याला पाहायला मिळते. अनेक संघ संघाचे लोक सांगण्याचा प्रयत्न करतात, भाजपचे लोक सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि कालच एक बातमी ऐकत पाहण्यात आली मित्रांनो की सरसंघ संघाचे मोठे पदाधिकारी आणि भाजपचे मोठे पदाधिकारी यांची एक संयुक्त बैठक दिल्लीमध्ये पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये हे जे काय सगळं वातावरण आज आपण बघतो वेगवेगळं, त्याच्यावर बरीच मोठी चर्चा झालेली आहे. आता त्याच्यातून काय बाहेर आलं ते काही कल्पना नाही, परंतु त्यांची समन्वयाची जी काय कमिटी आहे त्यांची बैठक झालेली अशी ऐकण्यात आहे. काल ती बातमी ऐकण्यात आली, त्यावर पण काय चर्चा काय तोडगा निघाली हे सांगता येत नाही. परंतु एवढ्या ह्या वातावरणामध्ये मोदी सरकारच्या विरुद्ध आणि योगी सरकारच्या विरुद्ध संघ आहे अशी जी काय बातमी पसरवण्यात आली त्यात मला तरी काही तथ्य आहे असं वाटत नाही मित्रांनो. तरी आपण यावर सखोल चर्चा करावी आणि प्रसारमाध्यमे सगळं काही खरंच सांगतात यावर विश्वास ठेवू नका. आपण आपल्या बुद्धीने, मनाने किंवा आपल्या विचाराने त्यावर विचार करून निर्णय घ्यावा. खरंच संघ सनातन धर्माच्या विरुद्ध जाऊ राहिला काय असं वाटायला काही जागा आहे काय असं आपण स्वतःच विचार करायला हवा मित्रांनो. हा विषय आपल्याला जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.